मंत्री उदय सामंत हे शरद पवारांची भेट घेणार आहेत. सामंत आणि पवार या भेटीचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. राजकीय वर्तुळात एका पक्षातली व्यक्ती दुसऱ्या पक्षातल्या एका नेत्याला किंवा व्यक्तीला भेटल्यानंतर सातत्यानं आपण चर्चा होताना बघतोय आणि आत्ताची ही जी बातमी आत येते, मंत्री उदय सामंत हे शरद पवारांची भेट घेणार आहेत. आता ही भेट नेमकी कशासाठी आहे, सामंत पवार भेटीचं कारण नेमकं काय हे मात्र अजूनही अस्पष्ट आहे. आणखी तपशील घेऊयात प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज, सामंत आणि पवार ही भेट नेमकी कशासाठी असू शकते, काय नेमके अंदाज त्याबाबत बांधता येऊ शकतात?
राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत हे शरद पवारांच्या भेटीला पोहोचतायत. अवघ्या कुठल्याही क्षणी ते त्यांची भेट घेण्यासाठी पोहोचतील.
हम्म
याच्यामध्ये दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केंद्रामध्ये होत असलेली उपराष्ट्रपती पदाची निवडणूक, त्याच्यामध्ये शरद पवार यांना फोन सुद्धा आल्याचं त्यांनी काल सांगितलं की उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवाराला पाठिंबा द्या एनडीएच्या. तर हा एक संदर्भ असू शकतो. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं, महाराष्ट्रातील एनडीएच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं विनंती करण्यासाठी उदय सामंत हे शरद पवारांच्या भेटीला जे आहे ते गेले असावे.
हम्म
त्याच्यानंतर दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा आहे की सध्या मतदार नोंदणीविषयी शरद पवार आणि त्यांचा पक्ष आक्रमक झाले, भूमिका घेत आहेत, तो एक मुद्दा तिथे महत्त्वाचा असू शकतो. अनेक महत्त्वाचे मुद्दे या चर्चेला असू शकतात. मात्र आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी अशी म्हणावी लागेल की उदय सामंत हे शरद पवार यांच्या भेटीला त्यांच्या निवासस्थानी पोहोचत आहेत.
हम्म हम्म प्रत्यक्ष भेट झाली आणि त्यानंतर जर नेत्यांनी माध्यमांशी संवाद साधला तर त्याबाबतचे तपशील पुन्हा एकदा घ्यायला तुमच्याकडे येऊ. सध्या धन्यवाद पंकज दिलेल्या माहितीसाठी.